एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशी घोषणाबाजी करत कराडमध्ये मराठा मोर्चाची भव्य ट्रॅक्टर रॅली. गावागावातील मराठा बांधवांचा रॅलीला उदंड प्रतिसाद. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतं देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही, अशी घोषणाबाजी करत मराठा मोर्चाच्या माध्यमातून मराठा बांधवांनी कराडमधून भव्य जनजागृती ट्रॅक्टर रॅली काढली. यामध्ये कराड तालुक्यातील गावागावातील मराठा बांधवांनी रॅलीला उदंड प्रतिसाद दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या सातारा जिल्ह्याच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर तसेच दाखल्यासंदर्भात ही भव्य ट्रॅक्टर रॅली कराडमधून काढण्यात आली होती. या भव्य रॅलीच्या माध्यमातून कराडच्या प्रांताधिकाऱ्यांना मराठा बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या ट्रॅक्टर रॅलीत कराड तालुक्यातील गावागावातील मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
चार्ज असल्यामुळं आज प्रांतसाहेब पाटणला गेलेले आहेत आणि तहसीलदार रावसाहेब एका केस कामी दिल्लीला गेलेले आहेत. त्यामुळं आज जे आपलं मागणीचं निवेदन आहे, माझ्या सरांशी बोलणं झालं मगाशी, निवेदन मी आपलं स्वीकारतो आणि सरांनी काय म्हणले, आपल्याला उद्याची वेळ दिलेली आहे चर्चेसाठी. ह्या आपल्या ज्या मागण्या आहेत, 8-9 मागण्या आहेत, त्या मागणीच्या अनुषंगाने सरांनी उद्या आपल्याला वेळ दिलेली आहे. आपण उद्या यावं, जे काय असेल ती चर्चा उद्या.